Amravati शहरातील स्वच्छता व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या दृष्टीने अमरावती महानगरपालिका स्वच्छता विभागाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. सार्वजनिक व नागरिक स्थळांवरील वैद्यकीय घातक गॅस वेंट पाईप्सवर सुरक्षित झाकणं बसविण्यासाठी आवश्यक नियोजन करून या कामासाठी दरपत्रक मागविण्याचं आवाहन करण्यात आलंय. या उपक्रमामुळे शहरातील सार्वजनिक आरोग्य सुरक्षेस हातभार लागणार आहे. महानगरपालिकेच्या सूचनेनुसार इच्छुक संस्था, उत्पादक किंवा पुरवठादारांनी पुढील बाबींचं पालन करणं आवश्यक आहे. झाकणाचा प्रकार, साहित्य, माप, वजन व इतर तांत्रिक तपशील सादर करणं, तसेच तयार नमुना प्रत्यक्ष महापालिकेत सादर करणं, दरपत्रकासोबत प्रत्येक युनिटसाठी किंमत नमूद करणं, कामासाठी लागणारा कालावधी स्पष्ट करणं, दरपत्रक सादर करताना संबंधित संस्थेकडे केंद्र शासनाचे अधिकृत नोंदणी प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. प्रस्ताव सादर करण्याची अंतिम तारीख पुढील आदेशानुसार निश्चित केली जाणार आहे. स्वच्छता विभागातर्फे याबाबत अधिक माहिती महापालिकेच्या कार्यालयात उपलब्ध असून शहराच्या स्वच्छता आणि सुरक्षिततेसाठी उचललेल्या या पावलाचे नागरिकांकडून स्वागत होत आहे. Bureau report, R C N news.